भातोडे तालुका दिंडोरी शिवारातील शेती गट नंबर आठमध्ये रंगनाथ सोनू चव्हाण वय बावन्न यांच्या टोमॅटोच्या शेतात सरीवर ठिकठिकाणी गांजाच्या झाडे लावली असल्याची गुप्त माहिती वणी पोलिसांना प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने वणीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील, पोलीस उपनिरीक्षक गणेश कुटे यांच्यासह पोलीस पथकाने शुक्रवार दिनांक तेरा रोजी सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास गट नंबर आठमध्ये जाऊन छापा टाकला. यावेळी टोमॅटोच्या शेतातील सरीवर ठिकठिकाणी लावलेली पाच ते सहा उंचीची मानवी मेंदूवर परिणाम करणारी उग्रवास असलेली गांजाची झाडे आढळून आली. यावेळी पोलीस पथकाने पंचनामा करीत सदरची झाडे मुळासकट उपटून संकलित केली. खोड, पान, फांद्या, फुल व बांड असलेली साधारण पाच ते सहा फूट उंचीची गांजा सदृश्य झाडे सहा गोण्या पाटात भरून त्याचे वजन असता दोनशे नऊ पॉईंट बत्तीस किलोग्रॅम भरले. बाजारपेठेनुसार सदर झाडांची अंदाजित किंमत एक्केचाळीस लाख शहाऐंशी हजार चारशे इतकी आहे. गांजा सदृश्य झाडे लागवड केलेले संशयित रंगनाथ चव्हाण हे स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी विक्री करण्याच्या उद्देशाने लागवड करून जोपासना करीत असल्याच्या प्रकरणी त्यांच्यावर गुंगीकारक औषधे, द्रव्ये आणि मानवव्यापावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम सन एकोणावीसशे पंच्याऐंशीचे कलम वीस व बावीस क अन्वये गुन्हा दाखल केला आहे. घटनास्थळी पोलीस उपविभागीय अधिकारी देविदास सूर्यवंशी यांनी भेट देऊन पाहणी केली असता सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील हे अधिक चौकशी करीत आहे. नाशिक लोकशाही न्यूजसाठी रितेश पारख, वणी.